दुसऱ्या दिवशी प्रभातकाळी भृगु ऋषींनी आपले संध्या होमादि नित्य आह्निक आटोपले आणि त्यांनी सोमकांतला आपल्याजवळ बोलावून त्याला त्याचे पूर्वजन्माचे चरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, सोमकांता, तुझे पूर्वचरित्र सांगतो ते ऐक. फार पूर्वी विंध्य पर्वताजवळ असणाऱ्या कोलार नावाच्या सुंदर नगरीत चिद्रूप नामक एक अत्यंत श्रीमान वैश्य राहत होता. त्याला सुभगा नावाची गुणरूप शीलसंपन्न अशी पतिव्रता पत्नी होती. त्यांना वृद्धापकाळी कामंदा नावाचा स्वरूपसुंदर मुलगा झाला. प्रेमातिरेकामुळे त्यांनी त्या मुलाचे फार लाड केले. पुढे तो मुलगा तारुण्यात आल्यावर त्यांनी एका सुंदर तरुणीशी त्याचा विवाह केला. त्यांनी आपल्या सुनेचे कुटुंबिनी असे नाव ठेवले. ती थोर पतिव्रता होती. देवता आणि अतिथी यांचेही ती नेहमी पूजन करीत असे. त्या कुटुंबिनीला तिचे नाव सार्थ करण्यासाठीच जणू सात पुत्र व पाच कन्या झाल्या. काही कालानंतर चिद्रूप वैश्य मरण पावला. त्याची पत्नी सुभगा ही सती गेली. आईवडिलांच्या पश्चात त्यांची संपत्ती कामंदाच्या हाती गेली. परंतु तो अविचाराने द्रव्याचा मनसोक्त उपभोग घेऊ लागला. त्यावेळी कुटुंबिनीने त्याला परोपरीने पुष्कळ उपदेश केला, परंतु तो निरर्थक ठरला. थोड्या दिवसातच कामंदाजवळचे सर्व द्रव्य संपल्यामुळे त्याच्यावर स्वतःचे राहते घर विकण्याची पाळी आली. त्यामुळे कामंदाने आपल्या भार्येला आपल्या मुलासह माहेरी पाठवून घर विकून टाकले. अशा तऱ्हेने घराचा सौदा झाल्यावर त्या कामंदाने अनेक प्रकारची कपट कारस्थाने करून नगरातील लोकांना लुटण्यास आरंभ केला. चौर्यकर्म, जारकर्म, द्यूतकर्म यात प्रवीण आणि सज्जनांना पीडा देणारा असा तो कामंद लोकांना त्रस्त करू लागला. वडिलांच्या वेळचे कर्ज वसूल करण्यासाठी खोटे कागदपत्र करणे, खोटे बोलणे, गोरगरीब बायाबापड्यांस लुबाडणे, कर्ज काढून ते बुडविणे इत्यादी गोष्टी तर तो सहज करीत असे. त्याच्या त्रासाने पिडलेल्या लोकांनी राजाकडे फिर्याद केल्यामुळे राजाने त्याला नगराबाहेर घालवून दिले. त्यानंतर कामंदाने अरण्यात मुक्काम करून वाटमारी सुरू केली. गरीब वाटसरूंचे प्राण घ्यावे, आपल्यापेक्षा बलाढ्य पुरुष समोर आला तर पळून जावे असा त्याने उपक्रम चालू ठेवला. नानाविध पशुपक्ष्यांची मजेने हत्या करून तो आपली उपजीविका करू लागला. अशा पद्धतीने काही काळ घालवीत असता त्या कामंदाने पुष्कळ संपत्ती जमा केली. अनेक चोरांना त्याने आपल्या नोकरीत ठेवले. त्याच अरण्यात त्याने प्रशस्त घर बांधले व तेथेच आपल्या पत्नी व मुलाबाळांसह तो एखाद्या राजाप्रमाणे सुखोपभोग घेऊ लागला. अन्यायाने परद्रव्याचे अपहरण करून कामंद आनंदात दिवस घालवीत असता अकस्मात एका विद्वान ब्राह्मणाची व त्याची भेट झाली. त्या दुर्बळ ब्राह्मणाच्या मनगटाला धरून कामंदाने त्याला उभे केले. त्या ब्राह्मणाचे नाव गुणवर्धन असे होते.
त्या ब्राह्मणाचे नाव गुणवर्धन असे होते. हा आपला प्राण घेणार अशी त्या गरीब ब्राह्मणाची खात्री झाल्यामुळे त्याची पाचावर धारण बसली. तो भीतीने थरथर कापू लागला. सद्गदित स्वराने तो म्हणाला, "बाबा रे, तू स्वतः अत्यंत धनवान असून माझ्यासारख्या गरिबाचा प्राण का घेतोस? मी स्वतः तुझा कोणताही अपराध केलेला नाही. मी गरीब आहे. माझ्या घरी माझी तरुण पत्नी आहे. माझी प्रथम भार्या निधन पावल्यामुळे मी दुसरा विवाह केला. माझ्या मृत्यूमुळे माझ्या पत्नीला किती बरे दुःख होईल. आम्हास परस्परांवाचून जिणे व्यर्थ होईल. म्हणून आता तूच माझा आईबाप आहेस. तू मला स्वतःचा मुलगा समजून जीवनदान दे. प्राणरक्षण करणाऱ्याला शास्त्रकार पिता असे संबोधतात. ब्राह्मणाचे रक्षण करणे हा सर्वात मोठा धर्म आहे. मी ब्राह्मण असून तुला शरण आलो आहे. जर तू माझा घात करशील तर हजार वर्षे तुला नरकात खिजपत पडावे लागेल. या गोष्टीची तू वेळीच दखल घे. अन्यायाने द्रव्य संपादून तू कुटुंबाचे पालनपोषण करीत आहेस. परंतु या घोर पापाचे प्रायश्चित्त मात्र तुलाच एकट्याला भोगावे लागेल. त्याचे वाटेकरू मात्र कोणीही होणार नाही, हे लक्षात ठेव.